Hello friends, welcome to our Satav family blog. तुम्ही आज पाहत असाल ही गर्दी कशासाठी, तर आम्ही आहोत चार भावंड, राजेश, राजश्री, जयेश, जयश्री. तर ह्यापैकी जयश्री, राज आणि राजश्री यांचं लग्न झालेलं आहे आणि राहिले आमच्या दादाचं जयेशचं लग्न. सो ते आज ठरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ते सगळे मंडळी आले होते लग्न सगळं ठरवण्यासाठी. Finally दादाचं लग्न ठरलेलं आहे. खूप दिवसापासून दादा पण खूप साऱ्या मुली पाहत होता, पण काही त्याला पटत नव्हतं. Finally त्याला एक मुलगी आवडलेली आहे, त्याला हवी तशी आहे, त्यामुळे त्याने ते ॲक्सेप्ट केलं आहे. सो लवकर दादाचे ते एंगेजमेंट आहे, पुढे तुम्ही पाहाच. हे आमच्या घराच्या बाहेर गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच हा कार्यक्रम झाला. घरात त्यांनी जेवण वगैरे केलं आणि हे बाकी सगळं त्यांनी बाहेरच कार्यक्रम केला. काढला फोन दे, फोन दे तुझा. दर्शन, हे पहा इथं काय चाललंय. इथे मामाचं लग्न ठरवतात बाहेर, सगळं ठरवणी चालली. आणि इकडे बघा काय चाललंय, ह्या टुकूचा आणि आरांशचा बघा काय चाललंय. हे असं खेळत बसलेत घरात मूर्ख सारखे, किती धिंगाणा घालतायत.
धर बाळा, तुला आणले बाळा, हे तुला आणले. काय तुला आणले? खाल्लं मी बस. मामा.
इकडे पाहुण्यांसाठी ठेवलाय चहा. तुझं बघ, ह्याच बघ.
आत्याला विचार, आत्याला उचल. उठायचंय का?
इथे मम्मी मी आता आमच्यासाठी पो- गरम गरम पोळ्या करते. इतक्या सगळ्या लोकांचं किती होय ग मम्मी, किती ताट, किती लोक जेवले असतील ग? किती माणसं जेवले असतील ग?
शंभर एक. वीस.
वीस. काय पुरणपोळी.
वीसच्या नंतर वीसच्या कुठं टेन्शन, दहा वीसच्या जास्त बर्फी दिले.
आत्याला काय दिलंय लग्न ठरल्याबद्दल? मग कसं वाटतं तुला ते?
एकदम छान आहे. अयो.
तू मुलगी पाहिलीस का?
मुलगी मी फोटो पाहिला मुलीचा, मी स्वतः मुलगी पाहिलेली नाहीये. मुलगी छान आहे, जोडा पण छान आहे.
आता सगळं ठरलंय.
आता सगळं ठरलंय. आता या महिन्यात कदाचित ती लोक इथून गेल्यावर कार्य कार्यालय बघतील, साखरपुड्याची तारीख बघतील, आपल्याला साखरपुड्याचं सांगतील. आणि फेब्रुवारीमध्ये जे आता ती का तारीख निघेल तर पोरांच्या अं, शाळेच्या ह्याच्यावर धरून ता फेब्रुवारीमध्ये लग्न आहे.
एक्झामनुसार, हा शाळेनुसार. ठीक आहे, चालेल, चला.
लग्न चांगलं ठरले. त्यांचं स्वयं त्यांचं मानपान त्यांनी, ह्यांचं मानपान ह्यांनी. आम्हाला जाल बिल काही नको.
चला जाऊ का?
हा.
मग मावशी काय काय झालं यांचं बोलणं? काय ठरली बोलणी?
असं बोलायचं का?
काय ठरली बोलणी?
असं म्हणायचं, असं लग्न ठरलं.
मावशी तर पहिल्यापासून होते, आम्ही तरी उशीर आलो आहे ना.
आता आहे ना लग्नाच.
हा.
अरे बाळा बाळा पाया पडून लग्नाचं ज्याने आपला मान सांभाळायचा, मुलीचा मुलीला तिने त्यापला सांभाळायचा, मुलानी त्यापला सांभाळायचा.
हा.
आणि ल साखरपुडा सगळं सगळं धरलं नाही, सगळं धरलं होतं पहिलंच.
लगेचच आहे ना ह्याच आठवड्यात, पुढच्या आठवड्यात,
म्हणजे त्या टायमाला पहिला जूट साखरपुडा, हळद, लग्न एका दिवशीच.
एका दिवशी.
मागून परत अशी धावपळ होईल ना म्हणून त्यांनी बदली केलं की साखरपुडा आधी धरू आठ पंधरा दिवस महिनाभर, मग लग्न धरू, हळद आणि लग्न एका दिवशी धरू, संपलं विषय.
हा. हम्म. हा. बरं चालेल. या मुलगी काय करती?
मुलगी डेंटिस्ट आहे.
आणि तिचं तिकडं ह्या आहे का तिचं क्लिनिक वगैरे आहे का तिचं?
नाही, क्लिनिक आता इथं सुरू करायचं आपण.
मग तिकडे तिचं आहे ना क्लिनिक?
तिचं आहे, पण तिकडे ती रोज जाणार आहे का थोडी?
हा, मग आता इकडे सगळं घेणार आहे का?
हं.
बस कुठं बसतोय इथं खाली बस चल.
चालेल, चला आता बघू आता आपण कशी आहे मुलगी. हे बघ काय चाललंय तिचं आता. हे मग अशीच खाल्ली मम्मी पोळी.
त्याला खायचंय.
परत खायचं त्याला? खाणार आहे आरांश परत तू?
ग्लासनी पाणी दे म्हणे.
हे असं यांनी जेवण बनवलं होतं पाहुण्यांसाठी.
कसं ठरलं का? किती पोळ्या देऊन?
इकडे बघा ब्लॉग चालू आहे आणि इकडे बघा काय चाललंय. हे पाहिलं तर आरती करू वाटली म्हणून त्याला आजीने लगेच त्याला काढून दिली. <laughs>
हळू हळू हळू.
राम.
पण काय तुमचं मत काय द्यायचं?
बोला.
तुमचं आता काय मत आहे? चला दादाचं ऐका,
हा, म्हणा म्हणा आता घ्या घ्या पॉइंट.
फिरायचं बघू.
सगळ्यांचं खूप दिवसांपासून दादाचं लग्न लग्न लग्न, शेवटी फायनली ठरलं.
ठरलं.
मग तुम्ही आता तुमचं काय म्हणणं आहे आता, कसं काय करायचं काय?
ठरलं लग्न. हो, त्यातून आता लग्न जे ठरलंय आता आज जो हे झालाय आमचा प्रोग्राम, तर त्यामध्ये असं ठरलंय की ह्या आठवड्यामध्ये जो जोपर्यंत पंधरा दिवसाची दादाची सुट्टी आहे तोपर्यंत तो इथे आहे, तोच त्याचा टिळा करून घेणार.
तारीख काय आजची?
टिळा म्हणजे टिळा आणि साखरपुडा एकत्रच होणार आहे तो.
बर.
त्यामुळं त्या साखरपुड्यानंतर त्यांचं असं म्हणणं पडलं की फेब्रुवारीमध्ये लग्न धरायचंय. मुलाची अशी अपेक्षा आहे की फेब्रुवारीमध्ये. आणि
हा, आणि त्यांच्या आयांची अपेक्षा आहे एप्रिल मे मध्ये अं, हे
फिरायला जायचं.
पूजा नाही नाही
पूजा पूजा आणि काय हे करायचं.
नाही नाही आणि त्यानंतर असं ठरलं आम्हाला काश्मीरच्या ज्या ट्रिपला जायचंय त्याची डेट आहे एक एप्रिल ते चौदा एप्रिल.
आता काय सुना आहेत.
तर त्यांची त्यांची अशी
नाही नाही, तुम्हाला आठवते का मम्मी मागच्याच म्हणलीच होती नको जायला ट्रिपला, सुना येऊन दे, दादाचं लग्न होऊ दे मग जाऊ.
लग्न हा हो हा, आता काहीच कारण त्यात राहिलेलं नाहीये.
आता काही कारण देऊ शकत नाही. आता ती येईल, आता ती येऊ शकते.
आता ती येऊ शकते. आणि आमची दुसऱ्या मम्मी अशा म्हणतात की मग ते जागरण गोंधळ लग्न कुठे उरकायचं आणि लग्न तर फेब्रुवारीत आहे आमचं, म्हणजे तीस फेब्रुवारी पर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सगळं उरकतंय
दुसरी मम्मी आमची जागरण गोंधळ ते कधी व्हायचं,
हो.
आणि ट्रिप आहे एक एप्रिलची,
तो पण ते शॉपिंग करू सुना तो पण शॉपिंग करून देतील.
एकच महिन्यामध्ये म्हणलं
अख्खा महिना आहे. पण पूजा आणि जागरण गोंधळ कसे करायचं हा मोठा प्रश्न पडलाय आम्हाला आता.
परत फिरून आले. फिरून आल्यावर करा मग तुम्ही.
मग मम्मी आता सुनबाई करणार, काम करणार, जॉबला जाणार, म्हणजे तिचं काय ते हे करणार ना ती, काय ते डेंटिस्टचं क्लिनिक ओपन करणार, चालू करणार ती.
डेंटिस्टचं प्रॅक्टिस क्लिनिक.
हम्म.
मग आता तू कसं काय करणार मग?
काय करायचं?
तू तिला पाठवणार का नाही पाठवणार?
नाही पाठवायचं ना आता, त्यांना जायचंच म्हणलं आपण कशाला घरी ठेवणार.
हा, मग सगळं स्वयंपाक वगैरे तूच करणार ना?
हो मग
हम्म.
टिफिन नेऊन देणार मम्मी मागून.
मम्मी तिला टिफिन नेऊन देणार है ना?
हिने करायचा घरात टिफिन ठेवायचा, तिने मागणं यायचं डाक टिफिन उचलायचा दुकान.
नाही नाही, ही टिफिन करून तिला नेऊन देईल आणि ही जी सून टिफिन करून ठेवती ही घ्यायला येते आहे ना घरी.
हा हा.
हो येते ना.
हम्म.
उपाशी राहणार आहे का थोडी, त्यांची ती करते.
हम्म. हम्म.
मग काय आपण कवर करणार आहे थोडं.
आणि प्रत्येकाच्या अंगावर जबाबदारी पडल्या त्याचं त्या वेळेस ते
नाही नाही, त्यांना जेव्हा खायचं तेव्हा ते करणारच ना, आपण किती थोडंच करत बसणार. समजा आपल्याला बरं नाही की आपण
हम्म.
आता ह्या घरामध्ये सगळेच काम करणार आहेत, घरी तर कोणी नसणार आहे.
कुठे गेलो. खूप
हम्म.
आता बघू.
खूप
<laughs>
पाहुण्यांनी यायचं, खूप बघून निघून जायचं.
खूप आहे दरवाजाला खूप
पाहुण्यांनी यायचं, लॉक बघायचं, निघून जायचं.
काय लूप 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 आहे,
ए खूप आहे खूप, होय रे आरांश,
खूप आहे
खूप आहे यांच्या घरात
कसं बोलायचं तू? खूप आहे
खूप आहे, मग लगेच बसमध्ये बसायचं.
की लगेच गणपती माता बाहेर जायचं की
वाघोली.
आलेल्या रिक्षाने परत जायचं गणपती माताला आणि बसमधून निघून जायचं मग
वाघोली.
आणि आता ताईचं काय म्हणणं आहे, टुकू काय राहून राहील का नाही साखरपुड्यात लग्नात?
वाघोलीला. सांगू नाही शकत तो अजिबात, फोटो काढून देईल की नाही काहीच नाही सांगू शकत. No idea at all.
मामाला मामा किती हॅपी आहे, तिला त्याची बायको मिळलेली.
आता मामाला मामाची बायको भेटली, आता लवकरच एंगेजमेंट आहे, लवकरच तुम्हाला आता मामी भेटेल. आणि कशी आहे आमची मामी कमेंटमध्ये सांगा.
मग
तुम्हाला आमची मामीचा फोटो ह्याच ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
Bye bye.
असा होता आमचा आजचा ब्लॉग. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
कशी वाटते?
नेक्स्ट ब्लॉग आम्ही इथेच कंटिन्यू केलेला आहे, कारण आमची एंगेजमेंट डेट फिक्स झालेली आहे, ती पण लवकरच आहे एंगेजमेंट. सो आम्ही गेलो होतो रिंग करायला. सो पाहू शकता भरपूर डिझाईन्स आहेत रिंग्सच्या. आता आम्हाला भेटेल की नाही माहीत नाही, पाहूयात आपण. कपल रिंग हवे त्यासाठी आपल्याला टाईमच लागेल, तरी पाहूयात आपण.
मला तर साईड कॉर्नर करता तुम्ही.
इथे ना रिंग्स भरपूर आहेत, पण आता टाइम खूप कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला जी हवी आहे ती भेटणार नाहीये लवकर करून.
दादा
तर आमच्या दादाला आवडली पाहिजे. इथे आम्ही आलो रांका ज्वेलर्समध्ये पेंजन पाहायला. आणि पहिला आम्ही साडी घेतली कलाक्षेत्रममध्ये, पण तिथे आम्हाला शूट करायला अलाउड नव्हतं, सो आम्ही नाही केलेलं. इथे आम्ही पैंजण पाहिलं, खूप सिम्पल हवं होतं, मग सिम्पल आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. पहा बघू ताई.
तुम्ही सांगा, मी ट्रायल करणार.
आलेलो आहोत सिटी प्राईडला चप्पल पाहण्यासाठी, एंगेजमेंटसाठी चप्पल. कुठे गेलं आमचं कपल? आमचं कपल बसलेलं आहे इथे. तुम्हाला काही चॉईस झालं का नाही झालं? पटकन. च्या वहिनींचा बर्थडे परवा आहे, पण आम्हाला आज पार्टी दिली आहे. पण एवढी पार्टी नाही चालणार, दुसरी पण हवी हो ना.
म्हणतात ना टीजर आहे.
हा मग ठीक आहे, पाहूयात.